नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं फार्मर शेतकरी चॅनल पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो वगारीचा. एका मित्रानं कमेंट करून सांगितले की तुम्ही वगारीचं नॉलेज द्या बा, वगारीने किती उरते, म्हणजे याच्यावर टॉपिकवर व्हिडिओ आहे आजचा. मी तुम्हाला सांगतो वगारीमध्ये किती पुरते, किती नफा आहे वगारी वगैरे वागून, पण म्हशी वागून आपल्या किती म्हणजे बा म्हशीतून आपल्या वगारीने फायदा काय, मी तुम्हाला या पूर्ण या व्हिडिओमध्ये सांगतो. तर आपले चला मी तुम्हाला चालू करतो बिना टाइमपास करणं. हे बघा, हे आता मी वगार नाही ही हाल्या आहे, ते इकडे बघा, हे बघा मित्रांनो, आता हे दोन वगारा, हे आता आता दोन वगार आणलेले आहे मी. तर हे वगार आहे की नाही मी आता तुम्ही बघा याची हाईटच केवढी आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, कमरी एवढे वगार आहे, कमरी एवढे वगार आहे दोन्ही घेऊन. तर हे आणले मी 5-5 हजार रुपये. मित्रांनो, हे आहे का नाही वगारा प्युअर मुर्राचे आहे. तर मी आहे का नाही 5-5 हजाराचे आणले. तर मी तुम्हाला सांगतो वगारातनी फायदा कसा आहे. आता हे बघा, हे 5,000ची म्हैस मुर्रा वगार आणलेली आहे. 5,000ची मुर्रा म्हणजे वगार आणलेली आहे. हे ना मी तुम्हाला सांगतो, याला कुटार नाही, मी आपलं हरभऱ्याचं कुटार नाही टाकत ना काहीच नाही, आपलं सोयाबीनचं कुटा टाकतोस, म्हणजे हलकं कुटा, म्हणजे त्याचा काही मेंटेनन्स लागत नाही या वगारीले. तर या वगारीले झिरो मेंटेनन्स लागते, म्हणजे जगवण्यासाठी आपलं चारा टाका, त्याला कोणचं बी खाद्य टाका, तुम्ही त्याला ढेप टाकू का टाका टाकू, पण तुम्ही हप्त्यातून जराशी त्याला ढेप चारा, म्हणजे तिचं अंग जरासं चांगलं राहिलं पाहिजे, म्हणजे हे केलं पाहिजे. जर हे जर तुम्ही आहे का नाही, आता मी आहे का नाही हे आता 4-5 दिवस झाले वगार आणलेली, मी मुर्राची वगार आणली. जर तुम्ही याला जर एक वर्ष जर तुम्ही या वगारी जर काढले तर तुम्ही आहे का नाही हे 5,000ची वगार आहे का नाही 30,000ची जाते, 30पेक्षा जास्त जाते, कारण की मुर्राची आहे. मी तुम्हाला सरळ सरळ 30,000 सांगू लागलो, पण सगळं 30पेक्षा जास्त जाते. म्हणजे असं मी सोयीवर असते. तुम्हाला सांगायचं आता एवढीशी वगार आहे, कमरी एवढी, हे 30,000 कशी जाईल, हे सोयीवर डिपेंड करते. तुम्हाला व्हायचं चांगले त्याला खाद्य, म्हणजे हप्त्याच्या हप्त्या ढेप चाराची त्याले, म्हणजे असं तिचं अंग धरलं पाहिजे, असं तिचं लाईन असं त्याला चारा चारा, म्हणजे ते तुमच्या आहे का नाही पैसा करून देते, म्हणजे देतेच वगार. तर हे वगार बा तुम्हाला सांगितलं नाही, तर मी आहे का नाही तुम्हाला पहिली पण वगार दाखवली होती, या पहिले 20,000ची वगार आणली होती, मी तुम्हाला दाखवतो. चला या इकडे, हे बघा 20,000ची वगार आणली मी, या इकडे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं 20,000ची ह्या वगार आहे. तर याला आहे का नाही आता 2 महिने झाले या वगारीले. हे मजाक नाही सांगत तुम्हाला, 8 महिने झाल्याच्या नंतर आहे का नाही 1 लाखाची वगार खपून दाखवतो मी तुम्हाला. पहिले व्हिडिओ टाकला होता मी वगारीचा एक, तर हा बघा पहिला व्हिडिओ टाकला होता, ती इथे अंग जरा म्हणजे डाऊन होतं, म्हणजे कमी, म्हणजे सोयीतनी, म्हणजे ते ताऱ्यातली होती, आपण बांधून आहे आपली वगारा बांधून राहते. तर ते आहे की नाही जंगलात चरणारी वगार होती, मुर्रा आहे पण. तर मी त्याला आणलं नाही बा, तिचं खाणं आपलं पद्धतीचं आहे, म्हणजे जे आता हलकं खाणं आहे दिले, म्हणजे जास्त आपलं तुरीचं कुटार नाही दिले ना हरभऱ्याचं कुटार नाही, निरा आपलं तिथं कडब्याचं कधी कधी आणि आपलं ज्वारीचं कधी कधी आणि आपलं सोयाबीनचं कुटार, बस दोनच कुटारावर मी त्याला हे करू लागलो. मग हप्त्यातून आपले ढेप त्याला हप्त्यातून एक खेप ढेप चारत असतो. म्हणजे जे तर मित्रांनो 8 महिने झाल्याच्या नंतर आहे का नाही, आता मी तुम्हाला सांगतो जे म्हैस आहे का नाही 1 लाखाची म्हणजे गाभण ठेवून 1 लाखाची इतकं हे म्हैस म्हणजे एवढी खतरनाक बनवतो मी. तुम्ही आहे का नाही नवीन जर असाल तर तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करा. म्हणजे मी ते काही दिवसांनी मी हिचा व्हिडिओ टाकेल तुम्हाला, तर तुम्ही बघून घ्या की मी कशी बनवली वगैरे. कारण की मी खाणं गिणं, कारण की आपल्या जे जनावराचा पण आपल्याकडे म्हशी पण आहे, म्हशी पण आपण दुधाच्या म्हशी आहे. तर मी आहे का त्याचा फॅट बी नाही का नाही 9चा 8चा फॅट घेतो. म्हणजे कशा प्रकारे फॅट घेतो मी त्याची सोयीवरच असते आणि त्याचा थोडीशी कला असते, म्हणजे खाद्य चांगलं टाका लागते. आणि काय नाही झिरो काय मी तुम्हाला चाराचा व्हिडिओ आहे माझ्या चॅनलवरती पण पाहून घ्या. जास्त काहीच नसते आपल्या चाऱ्यातनी, तर म्हणजे हलका चारा असते, जास्त मागामुलीचा नाही. त्याच्यातूनच आपण फॅट जास्त वाढवतो आणि त्याच्यातूनच सगळं काही करतो. म्हणजे तर मी गरीब शेतकरी मित्रांना जर जे जर घरून जरा कमी पैशावाले आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे चारा घेऊन येतो. म्हणजे कमी याच्यात आपला जास्त फायदा झाला पाहिजे, दुधाचा फॅट पण लागला पाहिजे, अशासाठी मी अशी व्हिडिओ टाकत राहतो. मी वगारीचं काहून सांगू लागलो तुम्हाला, वगारीमध्ये प्रॉफिट काहून आहे तर तुम्हाला सांगा. आपण आपल्याला जर 1 लाखाची जर शेतकरी मित्रांनो 1 लाखाची म्हैस घ्यायला गेलो चांगली दुधाची 6-7 लिटरची दूध घ्यायची तर ते घेणं नाही होत. घेऊन घेऊन एखादी घेऊ शकतो आपण, जर 10-12 घेऊ शकतो का नाही, मग त्याच्यासाठी आपण मुर्रा घेऊ शकतो. मुर्रा म्हणजे वगारा, लहान लहान वगार राहते 5-5 10-10 हजाराचे, ते जर घेतले आपण 1 लाखाची म्हैस जर घेतो आपण तर त्याच्या जागी आपण 10 मुर्रा वगारा घेऊन येऊ आपण 10-10 हजाराचे, एका वर्षाला उत्पन्न घेऊन आपण म्हणजे जरासं कमी विचार करायचा, म्हणजे आरामानं आपला व्यवसाय वाढला पाहिजे. एकदम जर डायरेक्ट जर तुम्ही जर 10 म्हशी घेतो म्हणतो लोन काढून तर ते पुरणार नाही. कसं आहे आपण बारीक काय म्हणणं एकच आहे शेतकरी मित्रांनो की तुम्ही वगारा वागून आहे का नाही तुम्ही व्यवसाय सुरू करा. नाहीतर तुम्ही जर वगार नाही वागवसाल तर मग तुम्हाला जर मोठा व्यवसाय करायचा असेल तुम्हाला विचारले मोठा करायला लागते, पैसा लय लागत असते म्हैस व्यवसायात. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो तुम्हाला. जर मित्रांनो हे बघा, मी बरेच दिवसाचा व्हिडिओ नाही टाकला होता म्हणून इथं व्हिडिओ टाकला मी वगारीचा. एका मित्राने कमेंट केली म्हणून, कारण की तुम्ही कमेंट करत राहा, मी त्या कमेंटवर व्हिडिओ बनवत राहतो. जर असेच आपल्या चॅनलवर व्हिडिओ राहते. जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर शेतकरी मित्रांना सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. जय महाराष्ट्र.